तेजस्वी अभिषेक घोसाळकर दोन हजार सतरा मध्ये शिवसेना पक्षातून नगरसेविका म्हणून निवडून आले होते आता भाजपमध्ये मी पक्ष प्रवेश केले त्यामुळे तर जी साहेब आणि दरेकर साहेब यांचं मी धन्यवाद देते की माझा प्रवेश केल्याबद्दल हा निर्णय खरंच खूप कठीण आहे आणि खूप गोष्टी आहेत त्या मी बोलू शकत नाही पण एक पक्ष सोडताना किंवा ते परिवार सोडताना त्यांनी ज्यांनी ओळख दिली मला ते सोडताना खूप दुःख होत दोन हजार सतरा मध्ये मी नगरसेविका शिवसेनेतून झाले होते त्यानंतर समाजकारण करण्यासाठी ह्या अभिषेकनी मला या राजकारणात उतरवलं होतं आणि त्यांना हेल्प म्हणून मी समाजकारण करायला लागले त्यानंतर आ, दोन वर्षा आधी एक दीड वर्षा आधी अभिषेकची निघून हत्या झाली त्यानंतर परत मी समाजकारण करायला सुरुवात केली पण करताना प्रभागामध्ये जी विकासाची कामे अपुरी राहत होती आणि होत नव्हती माझ्या लोकांची कामं होत नव्हती त्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे खर तर ठाकरे कुटुंबांना सोडण्याचं खूप कठीण निर्णय होतं कारण ते एक माझं परिवार होतं आणि खर तर त्यांच्या बरोबर मी अखेरपर्यंत माझे ऋणी राहीन कारण त्यांनी मला एक नवीन ओळख दिली नवीन चेहरा दिला त्यामुळे त्यांना मी नाही कारण काय आहे की निष्ठा मी कायम राहीन मात्र काही कठीण कारण मी तुम्ही निर्णय घ्या आता देखील तुम्ही बोलात काही जातात काय जशी अभिषेकची निर्घुण हत्या झाली होती त्यानंतर हायकोर्ट मध्ये जी केस चालली नंतर सीबीआय मध्ये जी मंदगती केस चालू आहे त्याचा अजूनही फैसला झालेला नाहीये त्यामुळे मी जेव्हा देवेंद्र फड़, देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटली हे आमचे बोलणं झालं की लवकरात लवकर सीबीआय ला सांगून ते निर्णय घेतले जाईल आणि जी केस निकाल आहे ते निकाल त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी न्याय देण्यासाठी पण आलेली आहे आणि विकासाची कामं लवकरात लवकर होतील आणि मला पूर्ण संधी मिळेल की विकासाची कामं करणे नाही नाही असं काही नाही मला वाटतं की खूप मंद गतीने चालू आहे संतगतीने आहे तरी मला असं वाटतं की ते लवकरात काम होता तिकडे काही अडथळे होते का कोणी काही अडथळे आणले होते असं काही नाहीये काही दबाव होता का तुमच्या नाही नाही असं काही उद्धव ठाकरे